काल रात्री यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या गहू, हरभरा, संत्रा, आंबा या पिकाचं अतोनात नुकसान झाले. तातडीने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या नेतृत्वात वंचितच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याबाबत आग्रही मागणी केली. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिलेत. तसेच माननीय तहसीलदार यवतमाळ यांना देखील निवेदन देऊन नासाडी झालेल्या पिकाचे नमुने तहसीलदारांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. इतर राजकीय पक्ष निवडणुका आणि जागा वाटपाचा उत्सव साजरा करण्यात मशगूल असून शेतकऱ्यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडलंय. मात्र वंचित बहुजन आघाडी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. तळागाळातल्या शेतकरी, कष्टकरी समाजाचे दुःख शासनकर्त्यांपर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठेही हयगय न करता जिल्हा नेतृत्वाने तातडीने हालचाली करून शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली. शिष्टमंडळात वंचित चे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे, महिला अध्यक्षा धम्मवती वासने, युवा आघाडीचे अध्यक्ष आकाश वाणी, जिल्हा महासचिव शिवदास कांबळे, उपाध्यक्ष विशाल पोले, तालुकाध्यक्ष प्रफुल्ल शंभरकर, महासचिव महिला सरला चचाने, उपाध्यक्षा संध्या काळे, मीना रणे, सचिव भारती सावते, शहराध्यक्ष कुंदन नगराळे, उपाध्यक्ष विवेक वाघमारे, शोभना कोटंबे, शैलेश भानवे, संतोष राऊत सर, प्रमोद पाटील, निलेश थूल, गजानन कोकाटे, वासुदेवराव भारसाकळे, प्रशांत भारसाकळे इत्यादी कार्यकर्ते हजर होते. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.